बोलल्यानंतर सगळ्यांना आवडते ती मधली सुट्टी आणि ही मधली सुट्टी बोलल्यानंतर मध्ये थोडासा थोडासा ब्रेक आणि या ब्रेकमध्ये पाऊस आहे आणि आमची मुलं सगळी कबड्डी खेळतात. या ठिकाणी मुलींचा ग्रुप आहे आणि इकडे मुलं आहेत. मधली सुट्टी झाली की थोडा वेळ मुलांना कसं फिरण्यासाठी आवडतं आणि त्याच्यामध्ये पावसाळ्याची ही मजा घेतात, कारण पाऊस बोलल्यानंतर थोडं खेळायला पाहिजे. आपल्या शाळेच्या ग्राउंडवरती मुलं सगळी आलेली आहेत आणि खेळत आहेत. काही मुलं वर्गात आहेत. हे सगळं तुम्हाला इथे बघायला भेटेल. आता ती मराठी शाळा सुटलेली आहे, ती पण मुलं आता थोड्यात बाहेर येतील. पाऊस पडतोय मस्त की रिमझिम रिमझिम. निसर्गाच्या सानिध्यामध्ये माझी शाळा आहे. आपण आहोत madyaic vidyalay kashid या शाळेच्या प्रांगणामध्ये. बाजूला आहे तो म्हणजे अरबी समुद्र आणि मस्त एक सुरूची वन आणि त्या वनांच्या मध्ये आपल्या शाळेचा छोटंसं ग्राउंड आहे आणि हे सगळं तुम्हाला इथे बघायला मिळेल. ए पूर्वेश कुठे गेला? पूर्वेश, पूर्वेश कुठे आहे? दुर्वे हा आलेला आहे मेन रायडर आपला. ए खाली वळू नका, खराब होईल तो. इकडे झाले त्यांची भांडणं.
हे हळू हळू हळू, इथं हात द्यायचा, हातात हात हातात द्यायचा बोललो. आता सुट्टी संपायची वेळ झालेली आहे, लवकरच सुट्टी संपेल आपली. आणि सुट्टी संपली की मुलं परत जातील आतमध्ये, तोपर्यंत आपली व्हिडिओ चालू असेल. झालेली आहे बेल, आणि बेल वाजल्यानंतर थोड्याच वेळात पोरं जातील आतमध्ये. झालेलं आहे. इकडे ह्यांची अजून सुट्टी झालेली नाही आहे, ते बघतात. एक लास्टची रेड असेल बहुतेक करून, ही रेड झाल्यानंतर जातील वर्गामध्ये. आणि सगळे चालले सुद्धा, सुट्टी झालेली आहे आणि सगळे आता चाललेत वर्गामध्ये. भेटूया अशा जर नवीन नवीन व्हिडिओमध्ये. लाईव्ह येत जाऊ आपण. आणि शाळेचा ग्राउंड झाला पुन्हा रिकामा. आता ज्या वेळेला खेळाची तासिका भरेल त्यावेळेला सगळे इथे पुन्हा येतील. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.